गावासाठी काहीतरी आनंदाची गोष्ट घेऊन जावी म्हणून आपल्या गावामध्ये येताना ही सर्व कामं जवळपास तुमच्या गावामध्ये सात ते आठ कामांचं आज भूमिपूजन होतं. सात आठ कामं आणि आपण बोर्ड लावला तर शंभर टक्के काम होतं बापूसाहेब. आपल्या असं नाही की आले नारळ फोडले नारळ वाया घालवलं, चंद्रकांत सोनवणेची पद्धतच नाही. जे काम मंजूर असेल, त्याची वर्क ऑर्डर झाली असेल, त्याच कामाचं भूमिपूजन आपण करतो आणि कधी जनतेला फसवत नाही, आपण खोटं बोलत नाही. माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिला, तिकीट दिलं. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सदिच्छा दिला, आदरणीय अजितदादा पवार यांनी सदिच्छा दिल्या. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिल दादा हे सारे सहकारी मदतीला आले आणि आमदार लता सोनवणे या माझ्या खांद्याला खांद्या लावून या मतदारसंघात फिरल्या. आणि आपण समोरचे जे सारे पुढारी ज्यांना जनतेशी काही घेणं नव्हतं, ज्यांना विकास ही कल्पनाच मान्य नव्हती, ज्यांना असं वाटत होतं की हा तालुका मागेच राहिला पाहिजे, आदिवासीच राहिला पाहिजे आणि विकास व्हायला नको, असे सर्व ज्यांच्या मनात पाप होता असे सर्व पापी जमा झाले. पण त्यानंतर त्यांना आता कुंभमेळा, मी विनंती करत जाऊन कुंभामध्ये जाऊन आंघोळ करून या, कमीत कमी तालुक्याचं पाप तरी कमी होईल. प्रयागला कुंभ झाले, बापूसाहेब तुमचे मित्र आहे, जरा फोन करून सांगा त्यांना, नाही तर ते जायपर्यंत गंगा तितकी खराब होईल की त्यांना मध्ये घेणार नाही. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तालुक्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत आपण विकास पोहोचतो. बोर्डावरती जे नावं लिहिलेत या नावांचा जर विचार केला तर काही लोक आताही विचारतात. चार दिवसापूर्वी आमचे सभापती मला विचारत होते, आमदार म्हणजे आपल्याकडे आहे का म्हणे, म्हटलं नसताना आपण काम कसं टाकणार. उत्तमनगर लोकांना माहित नव्हतं. उत्तमनगरला आपण महाराष्ट्र शासनाकडून दर्जा भेटून दिला, चार एकर जमीन भेटून दिली. एवढं नव्हे तर आपल्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही म्हणाल की लेट आले, नव्हे, मी तालुक्याच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहतो. गेल्या साडे चौदा पंधरा वर्षापासूनचा जो कालखंड यामध्ये पाहिलं तुम्ही आमचा, तर मी सातत्याने तालुक्यात काय काय आणता यासाठी प्रयत्न केला. अठ्ठ्याण्णव साली आपलं धरण मंजूर होतं, हंड्याकुंड्या धरण. ह्या हंड्याकुंड्या धरणाला अठ्ठ्याण्णव पासून आता विचार करा तुम्ही किती वर्ष झाले, जवळपास सव्वीस सत्तावीस वर्ष झाले. या सव्वीस सत्तावीस वर्षामध्ये पूर्वीच्या पुढाऱ्यांनी प्रयत्न केला असता तर हे धरण कधीच झालं असतं, त्यावेळेला फार कमी पैशात झालं असतं, तीन ते चार कोटी झालं असतं. पण दुर्दैवाने यांच्यामध्ये इच्छाशक्ती नाही आणि वरच्या भागाचा, आदिवासी भागाचा विकास झाला नको पाहिजे या भावनेतनं यांनी दुर्लक्ष केलं. त्या हंड्याकुंड्यासाठी मी जवळपास माझे साडेचार वर्ष, आमदार लता सोनवणे यांचे पाच वर्ष सातत्याने फिरलो. केंद्र शासनाची फॉरेस्टची परवानगी आणण्यासाठी काय काय त्रास होतो तुम्ही हाटवे साहेबांना किंवा थोरात साहेबांना विचारा.
आपल्याकडनं जेवढी जमीन लागणार असते एवढी जमीन फॉरेस्ट डिपार्टमेंटला वर्ग करावी लागते आणि जवळपास अकरा कोटी रुपये अगदी लागणारे अकरा कोटी फॉरेस्टला वर्ग करायचे होते. शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब अकरा कोटी द्या, आमच्या गरीब भागाचा हा विषय आहे, फॉरेस्टमध्ये हे धरण आहे आणि आपण अकरा कोटी जर फॉरेस्टला वर्ग केले तर माझ्या या धरणाचा मार्ग मोकळा होईल. शिंदे साहेबांनी एका सेकंद लावला आणि सही करून दिली आणि अकरा कोटी रुपये फॉरेस्टला वर्ग केले. ते केल्यानंतर पुन्हा ते डिपार्टमेंटमध्ये फिरलं आणि हंड्या कुंड्याची गेल्या तीन दिवसापूर्वी आमदार लता सोनवणेने खूप प्रयत्न केले, पण मध्ये मिटिंगा झाल्या नव्हत्या. मी जसं आमदार झालो तसं आदरणीय अजितदादा पवार साहेबांना भेटलो. आदरणीय गिरीश भाऊ महाजन त्या खात्याचे मंत्री, त्यांच्याकडनं ती फाईल काढली आणि आदरणीय अजितदादांना विनंती केली की साहेब आमचा हंड्या कुंड्या धरण मंजूर करून द्या, चार गावांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि सहाशे एकर जमीन पाण्याखाली येणार. आणि ते धरण झालं तर वरच्या आपल्या आनेरला ज्यावेळेला उन्हाळा असेल त्यावेळेला आपल्याला जेव्हा पाण्याची टंचाई जाणवेल त्यावेळेला आपण त्यामधनं पाणी सोडू शकतो. त्या धरणाला मागच्या मंगळवारी आपल्याला मंजुरी भेटली आणि त्याची सुप्रमा झाली. आता लवकरच ते धरण आपण सुरू करू. तुमचा आशीर्वाद, तुमचं एक मत, जे तुम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं ते काय किमया करू शकते, काय विकास करू शकते याचा हे एक प्रश्न. राहिला आपला रस्त्याचा विषय. हा रस्ता जो आहे हा डायरेक्ट आपण बुधगाव पासून तर खामखेडा पुलापर्यंत हा दोनशे आठ कोटीचा कॉन्क्रिटीकरणचा रस्ता मंजूर केला. हा जवळपास सत्तावीस किलोमीटर रस्ता एकाच वेळेला होतोय कॉन्क्रिटीकरणचा, आणि त्याचं काम आता त्या बुधगाव पासून सुरू होतंय. मशिनरी येऊन गेली. ज्यावेळेला आम्ही आमदारकीच्या इलेक्शनच्या आधी याचे भूमिपूजन केले तर विरोधक सांगायचे की हे नुसता जुमला इलेक्शनचा जुमला आहे. आम्ही जुमल्यावाले नाही, आम्ही तर सरळ सरळ सांगतो की आम्ही दादागिरीवाले, जुमल्यावाले थोडी आहे, दादागिरीवाले. आणि सांगताना काय त्याच्यात जे आहे ते आहे, खोटं बोलतच नाही. आणि दादागिरी कशी करतो आम्ही? प्रेमाची दादागिरी, विकासाची दादागिरी, एकमेकाला जवळ आणण्याची दादागिरी. या वरच्या भागामध्ये मला नाही वाटत की एवढा आमदार कुणी आपल्या गावापर्यंत आला असेल, सतराशे पर्यंत आला असेल. सतराशे मध्ये किती चिखल व्हायचा आपण साऱ्यांनी पाहिलंय. सतराशे मधल्या गाडी जात असताना लोक काय काय उद्धार करायचे, बापू तुम्हाला ऐकून ऐकून कान पिकले होते तुमचे. त्या गावाचं आपण कॉन्क्रिटीकरण केलं. ज्यावेळेला भूमिपूजन केलं त्यावेळेला इथले जे नेते स्थानिक बोगसच येते, ते स्थानिक नेते हेच म्हणायचे काय कसं काय कशाला होणार आहे. झालं ना काम, झालं की नाही झालं?
काम झालं त्या कामालाही काही लोक विरोध करतात. अरे विरोध विकासाला करू नका. व्यक्तीला विरोध करत असेल तर समजेल, आणि व्यक्तीने काय तुमचं गुन्हा मारलेले. बापू मला एक सांगा, तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये, अकरावं वर्ष समजा सुरू झालं, या अकरा वर्षामध्ये एखाद्या सर्वसामान्य माणसाला आपण कधी नडले का, कधी त्याला त्रास दिले का, हे एखादी उदाहरण तर सांगा. अहो कोणी आला तर त्याच्यासाठी अधिकाऱ्यांना फोन लावतो आणि अधिकाऱ्यांकडनं काम करून घेतो. आडपे साहेबांना विचारा, सातत्याने या तालुक्याच्या विकासासाठी फॉरेस्ट मधले जे काम असेल यासाठी आम्ही किती प्रयत्न करत असतो. आमच्या बाजूला थोरात बसले, त्यांनाही विचारा. जे नियमात आहे, जे कायद्यात आहे ते आम्ही करूनच घेतो, पण काही गोष्टी नियमात नसतात. आता आपले जे आहेत वन दावे, या वन दावेच्या संदर्भात काही लोक तुमच्याशी खोटं बोलतात. काही लोक येतात आपल्या जिल्ह्यातले नाही बाहेरचे जिल्ह्यात येतात, तुमची दिशाभूल करतात. जे मुळात वन दावे तिथे नसतात, त्या वन दाव्याच्या नावाने तुमच्याकडनं वर्गण्या जमा केल्या.